नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आजचे, आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका. मग चला तर जाणून घ्या महाराष्ट्राचे सोयाबीन बाजार. आज आलेला महाराष्ट्रातील सोयाबीन बाजार भाव. पहिली बाजार समिती सिंधी सेलू सोयाबीनचा वाणपिवळा आवक सातशे चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चाळीस रुपये क्विंटल. पुलगाव सोयाबीनचा वाण पिवळा आवक एकशे चौतीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे पस्तीस रुपये क्विंटल. चांदूर रेल्वे सोयाबीनचा वाण पिवळा आवक एकशे ऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे ऐंशी रुपये क्विंटल. मुरुम सोयाबीनचा वाण पिवळा आवक एकशे चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे सात रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे एक्केचाळीस रुपये क्विंटल. औराद शहाजानी सोयाबीनचा वाण पिवळा आवक एक हजार ऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे ऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सत्तर रुपये क्विंटल. अंबेजोगाई सोयाबीनचा वाण पिवळा आवक तीनशे वीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पासष्ट रुपये क्विंटल. तेलरा सोयाबीनचा वाण पिवळा आवक चारशे नव्वद क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे तीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. मलकापूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक सहाशे ऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे पाच रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे पंधरा रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीस रुपये क्विंटल. मूर्तिजापूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक आठशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे दहा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे सत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पंचवीस रुपये क्विंटल. हिंगोली कानेगाव नाका सोयाबीनचा वाण पिवळा आवक दोनशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार रुपये क्विंटल. धामणगाव रेल्वे सोयाबीनचा वाण पिवळा आवक बाराशे चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे तीस रुपये क्विंटल. वाशिम अनसिंग सोयाबीनचा वाण पिवळा आवक सहाशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल. वाशिम सोयाबीन चव्हाण पिवळा आवक दोन हजार चारशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे पाच रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पंचेचाळीस रुपये क्विंटल. हिंगणघाट सोयाबीन चव्हाण पिवळा आवक सतराशे नव्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार साठ रुपये क्विंटल. चिखली सोयाबीन चव्हाण पिवळा आवक पाचशे चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार शंभर रुपये क्विंटल. अरवी सोयाबीन चव्हाण पिवळा आवक तीनशे साठ क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार शंभर रुपये क्विंटल. अकोला सोयाबीन चव्हाण पिवळा आवक दोन हजार सहाशे नव्वद क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पंच्याहत्तर रुपये क्विंटल. लातूर मरोड सोयाबीन चव्हाण पिवळा आवक दोनशे एकोणसाठ क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार शंभर रुपये क्विंटल. लातूर सोयाबीन चव्हाण पिवळा आवक आठ हजार दोनशे चार क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे एकसष्ट रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे बेचाळीस रुपये क्विंटल. जळकोट सोयाबीन चव्हाण पांढरा आवक पाचशे चौदा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. लासलगाव निफाड सोयाबीन चव्हाण पांढरा आवक तीनशे सात क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एक्केचाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार ऐंशी रुपये क्विंटल. कोपरगाव सोयाबीन लोकल आवक एकशे त्र्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार वीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार नव्वद रुपये क्विंटल. सांगली सोयाबीन लोकल आवक शंभर क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार आठशे ब्याण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार नऊशे शहाण्णव रुपये क्विंटल, जास्तीचा दर पाच हजार शंभर रुपये क्विंटल. अमरावती सोयाबीन लोकल आवक चार हजार एकशे तेरा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे एक रुपये क्विंटल. सोलापूर सोयाबीन लोकल आवक सत्त्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पंच्याहत्तर रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन डॅमेज आवक तीनशे पंधरा क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार पंचवीस रुपये क्विंटल. मालेगाव सोयाबीन लोकल आवक दोनशे चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल. सेलू सोयाबीन लोकल आवक एकोणचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार रुपये क्विंटल. कारंजा सोयाबीन लोकल आवक तीन हजार क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे ऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे चाळीस रुपये क्विंटल. पाचोरा सोयाबीन लोकल आवक पंच्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे अकरा रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे एक्क्याण्णव रुपये क्विंटल.
माजलगाव सोयाबीन लोकल आवक तेराशे पाच क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे एक रुपये क्विंटल. तरी होती बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजार भाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.